लसूण, मिरची आणि कांदा घातलाय. आणि आता भाजी घालूया.
मोबाईल हातात देतात पोरग्या, लहान मुलाच्या हातात वगैरे असतं तर काय झालं असतं?
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं कोल्हापूरमध्ये मी भरपूर सारं स्वागत करते आहे. आणि आम्ही चाललेलो आहोत राजारामपुरीत. कारण आहे साहेबांचा मोबाईल खराब झाला आहे, बॅटरी काय होते हो, हां, चार्जिंग होल्ड करत नाही त्यांची बॅटरी.
चार्जिंग होल्ड.
आणि कालपासून मोबाईल नाही तर त्यांना जमत नाही आहे.
असं काय नसतंय.
माझ्यापेक्षा जास्त मोबाईल ह्यांनी वापरतात, ते नाव माझं सांगतात की तू जास्त मोबाईल घेऊन बसते म्हणून. मजाक मजाकची गोष्ट आहे, मजामध्ये आणते हो. आणि असं तर सगळ्यांनाच करमत नाही, मोबाईल नसेल ना तर सगळ्यांनाच करमत नाही. बस सांगा बरं कुणाला करमते? पक्का कुणीतरी जे लोक मोबाईलच घेत नाहीत त्या लोकांनी कमेंट करून सांगा मला की त्यांना एक दिवस तरी मोबाईलशिवाय करमते काय. मोबाईल नसेल तर काही होत नाही, सगळी कामं लागतातच, ते लागतोयच मोबाईल बघायला. आणि आता दूध आम्ही गरम केले कारण गरमीचे दिवस आहेत. soham येतोय, <laughs> तर गरम केलं की तुम्ही.
मी गरम केलं.
आणि soham येतोय थोड्या वेळाने येईल. आता 4, 4:15 झाले आहेत. त्यांनी कधीपासून लागलेत. ॲक्च्युली ऊन एवढं आहे ना बाहेर, आणि उन्हात जायची सवय नाही. आणि त्यांची तब्येत पण काल जरा बरी नव्हती, म्हटलं नको जायला, तरी पण ऐकत नाहीत. म्हटलं चला आता एवढं मला ना चल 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 असं करतात की जावंच लागतं शेवटी. नसलं जरी जायचं, माझ्या अंगात ताकद जरी नसली तरी घुसायला लागते मला, म्हणतील तिकडं. ते काय हां, ते सकाळी नारळाचं नाही चणकी काढायला ते आणलं होतं शेजार त्यांचं, नारळच खराब झाला काल, मी बाजारात जाऊन घेऊन आले. आणि काय इकडे वेगळंच आहे, आपल्याकडे कसं किराणा दुकानामध्ये सगळं आपलं कांदे, लसूण किंवा नारळ असं मिळतं.
चावी आहे म्हणतोय.
इकडे किराणा दुकानात ते सामानच मिळत नाही. म्हणजे आजूबाजूच्या इथे राहतो आम्ही त्या एरियामध्ये, ते भाजीवाल्याकडेच जायला लागतंय. त्यामुळं काल मला जो नारळ मिळाला ना तो एकदम खराब होता. मग शेजाऱ्यांनी बिचाऱ्यांनी सकाळी दिला. आणि सकाळी मग नाश्त्याला डोसा, आंबोळी असं काय काय केलेलं मी बरंच साऊथ इंडियन. शूटिंग काय केलेलं नाही आहे, म्हटलं काय एकसारखांचा का सकाळी मूड पण नव्हता. आणि इकडं आल्यावर बघा स्किन किती छान झालेली आहे, एकदम गोरी गोरी दिसाली मी ना. हो ओ गोरी दिसाली का नाही?
लाईट तरी बंद कर. पहिल्यापासून आहेस.
होय, पहिल्यापासून आहेच मी गोरी. तसं नाही हो, जरा स्किन इकडं चांगली होते, एकदम फेअर वाटते. मेकअप नाही काय नाही, आपलं जरासं छान वाटते तरी पण. चला जाऊया, एकदाच जाऊन येतो, खूप वेळापासून लागले. तर जाऊया कुरकुरे पॅकेट.
झालो असतं असा फोटो घे तसा फोटो घे चालला असता.
इथं मोबाईल रिपेअरिंगचं दुकान आहे, काय लिफ्ट नाही का? दुकान नसते यार.
धागा इन्स्टिट्यूट इथं बी आहे शेतातले असते. कसे आहे हो कैरी?
कैरी 30ला आहे काय?
30 रुपयाला एक.
हो, किलो घेतला का बघा, 100 रुपये किलो द्या ना.
दुकानाचं नावच एक्सचेंजवाला.
बरोबर, हे मॉन्जिनीच्या समोर आहे. एवढं एकच दुकान आहे.
नगरपालिका राजाराम हॉल गार्डन.
भारतीय कीर्तीचे संगीतज्ञ होते गोविंद सदाशिव टेंबे. काय सांगत होता
रत्नपन्न कुंभार.
तो ना त्या कोपऱ्यात येतो. आणि आमचा मोबाईल रिपेअर व्हायला सगळं काय काय करायला 1 तास लागणार आहे.
एक तास लागणार आहे.
आणि आम्ही इकडे टाइमपास म्हणून आलो आहे इकडे.
चल तिकडे बसूया.
काय करणार आहे आम्ही टाइमपास? वरनं सगळी लाकडं पडाल्यात ना हो, डोक्यात काहीतरी पडायचं. झाडं अशी आहेत ना, मग अशी एका माणसाच्या डोक्यात पडणार होतं ते, एवढं मोठी फांदीच पडली, तो बरोबर समोरून गेला आणि पडली. नंतर त्याच्या गाडीवर बी पडली असती आणि त्याच्या डोक्यात पण पडली असती. ठीक आहे, पाण्याची की नाही नको, राहू दे मग. या
इथं कोल्हापुरात कसं असतंय होतायचं
काय रगडा नाही,
त्याच्यामध्येच घातलेलं असेल.
रगडा नाही हो, बुंदी आहे नुसती.
मुंबईची Pani Puri.
असं पण होतं. मी फक्त ते यूट्यूबवरती वगैरे व्हिडिओ बघितले होते.
म्हणून मोबाईल आहे का नाही, ज्या त्या वेळेला आहे का ना मोबाईल ते हे करायचं.
बघत राहायला पाहिजे करायचं.
हा, बॅटरी वगैरे फुगली तर आपण नॉर्मल घेतोय.
हा नाही, एकदा चेंज केली होती ती, पण कालपासून परवापासून म्हणजे चार्जिंग केलं की डाऊन व्हायला लागले कंटिन्यू.
आणि काय होतंय माहितीये काय? हा. हा. हा, तेच हो, जर मोबाईल हातात बितात पोरग्या लहान मुलाच्या हातात वगैरे असतं तर काय झालं असतं?
ते बरोबर.
होय का नाही?
तर मंडळी, आमचा मोबाईल असा स्फोट झाला मोबाईलच्या बॅटरीचा. आणि येताना मी ही भाजी घेऊन आले पोकळ्याची. आणि ही जी क्लिप आहे ना ती साहेबांनी स्लो मोशनमध्ये शूट केल्यामुळं मला इथं व्हॉइस ओव्हर द्यायला लागतो आहे. आणि पोकळ्याची भाजी इकडची फार छान लागते बरं का, मुंबईसारखी ती म्हणजे अशी वेगळी लागते, छान अशी क्रीमी टाईपमध्ये ही भाजी असते. आणि हो, मोबाईलची बॅटरी ना आमच्या हातात स्फोट झाला नाही, हे आमचं दैव म्हणायचं, त्या मोबाईलवाल्याकडेच झालं म्हणून बरं. आणि हे सोमला दाखवतोय मी काय
बॅटरी आहे.
बाबांचा मोबाईल
बॅटरी ब्लास्ट झाली बाळा.
बघ तर, थोडं थंड रिॲक्शन देऊ नको.
त्यांनी शॉपमध्ये घेऊन गेले आणि
काय अवस्था झाली बघ त्याची, सगळं ते सेन्सर बिन्सर सगळं उडलं ना ते आता. तो म्हणतोय तुम्ही काहीतरी पुण्यकर्म केला असेल म्हणून तुमच्या हातात ते झालं नाही, तुम्ही वाचायला म्हणताय.
तसं नाही, ते बॅटरी फॅक्टरीची नव्हती ना, बाहेरनं दुसरी लावली होती. त्याचं काही.
अशी त्याची भयानक अवस्था झालेली आहे. हे आम्ही कैरी आणले, 100 रुपयाला किलो म्हणत होते कैरी, आणि 30 रुपयाला एक. म्हटलं 50ला दे 3, दिलं त्यांना 50 रुपयाला 3. आणि खूप खायची इच्छा झाली होती कैरी. आणि कांदे बघा कसे ओले आहेत, असले ओले कांदे पण महाग आहेत. लसूण मिरची आणि कांदा घातला आहे. लसूण मिरची मी अशी बारीक पेस्ट करून घेतले. आणि आता भाजी घालूया. आणि soham आमच्या इकडं लोणचं बनवतोय, म्हणजे कैरीचं. तर आजचं जेवण आहे आमचं शेवयांची खीर, पोकळ्याची भाजी, लोणचं, नाचणीची भाकरी. साहेबांनी आमच्या चालू केलं आहे आणि soham आमचा येणार आहे.
झाले का भाजी बरी?
पाणी घेऊन येतो.
आणलं की. भाजी बरी आहे का हो?
जरा मीठ कमी झालं.
भाकरी आणू का? हां,
नको.
एकच भाकरी? सोमनं पण लई दिवसांनी भाकरी खाल्ली ना सोमो. मी गेल्यापासून बहुतेक भाकरी खाल्लेलीच नाही त्यांना. बघ बरं मीठ मीठ झालं आहे का? हे भाजी जरा मीठ लागतं जास्त.
जरा मीठ कमी झालं.
जरा कमी आहे. चांगलं झालं.
चांगली लागते ती भाजी. इकडची की नाही भाजी आहे मुंबईची आहे, हे भाजी पोकळ्याची चांगली लागत नाही.
आंबाडीची भाजी घ्यायची.
हां, आंबाडीची पण आवडते म्हणजे साहेबांना. इकडची पण आंबाडीची भाजी वेगळी लागते.